नर्मदे हर. आज सानप महाराज नर्मदा परिक्रमा पाचवी चालू. परिक्रमेतला चौऱ्याहत्तरवा दिवस आणि हा चौऱ्याहत्तरवा दिवस या अंचलखेडा बबईच्या पुढे एक पाच किलोमीटर आहे. तर त्याच्या पाठीमागे एक पेट्रोल पंपाच्या त्या ठिकाणी आम्ही रात्री विश्रांतीला थांबलोत आणि आता सकाळी स्नान संध्या पूजापाठ करून पुढे निघालेलो आहोत. तर चालताना आता हा अंचलखेडा अंचलखेडा लागलेला आहे. चहा पाणी घेऊन तर इथून पुढे आम्ही सुरुवात केलेली आहे परिक्रमेला. तर आज या कुठपर्यंत जाणं होतं आहे. नर्मदे हर जिंदगी. नर्मदे हर. श्री राध्यान नक्षत्र दुर्गा हनुमान मंदिर, तवा पूल, नर्मदापुरम आणि किन्नर संचालित हा आश्रम आहे. पाठीमागच्या वेळेस सानप महाराज या ठिकाणी या मंदिरामध्ये आश्रमामध्ये सदाव्रत असल्याकारणाने स्वतः भोजन प्रसादी करून पुढे परिक्रमेमध्ये निघालो होतो. नर्मदे तवा पुलाच्या शेजारी. नर्मदे हर, नर्मदे हर, मै नर्मदे हर. चलो निकलते प्रभु. प्रभु रामचंद्र भगवान की जय. हनुमान भगवान जय हो. श्री राम जय श्री राम. जय हो माई की तो चिंता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जय हो, जय हो, जय हर. तवा नदी कमीत कमी दीड ते दोन किलोमीटरचं पात्र आहे या तवा नदीचं. आणि आता पुन्हा नवीन पूल या तवा नदीला होत आहे. हा जुना पूल आणि हे नवीन पुलाचं काम चालू आहे. नर्मदे हर. आणि अगदी अफाट पात्र आहे. आता हा पूल पार करून हा पूल पार करून आम्ही इटारसी मार्गे पुढे जाणार आहोत. नर्मदे नर्मदे हर. आणि या पुलाच्या मध्ये आल्यानंतर पूल इतका व्हायब्रेशन करतो की भीती वाटते माणसाला. अगदी चंद्रावर चालल्यासारखं माणूस ॲटो खालीवर होतं आणि एक मनामध्ये भीती वाटते, इतकं व्हायब्रेशन होत आहे. नर्मदे हर. हा हा, अरे बापरे, जय हो माई की गाडी जवळून गेली की बस भीती वाटते. नर्मदे हर, नर्मदे हर. म्हणून आता अशा प्रकारचा पूल या ठिकाणी बनत आहे. नर्मदे हर. आणि माईचा अथांग पात्र अगदी दीड किलोमीटरच्या आसपास तर सहज येईल. नर्मदे हर जिंदगी भर. नर्मदे हर. आता आपण चालत आहोत तवा नदीच्या पुलावरून. नर्मदे हर. आणि आजच्या आपल्या नर्मदा परिक्रमा पाचवी चालू आणि चौऱ्याहत्तरवा दिवस अगदी ओंकारेश्वर या ठिकाणून आपल्याला आता सहा दिवसाकरता राहिलेला आहे. आणि अशा प्रकारे हा छानसा दिवस आज परिक्रमेतला सूर्यनारायण भगवंताचं दर्शन आणि या असणाऱ्या तवा नदी या ठिकाणाहून चालत आहोत. साधारणतः एक दोन किलोमीटरचं पात्र सहज भरेल. आणि अशा प्रकारचे ट्रॅक्टर ट्रक जवळ गेले की पांझरा कला. नर्मदे हर.
नर्मदे हर. पांझरा कला या गावामधून आपण नर्मदा परिक्रमेला पुढे चालत आहोत. बबई ते नर्मदापुरम या मार्गावरती तवा नदी पूल पार करून आल्यानंतर एक साधारणतः पाचशे फूट अंतरावरून हा इटारसी मार्ग फुटत आहे आणि पांझरा हे गाव त्यापासून एक दीड किलोमीटर आहे आणि या गावामधून आपण पुढे डोलरिया या बाजूने चाललेलो आहोत. नर्मदे हर. जिंदगी भर जय हो माई की तो चिंता काय हर. निजी अन्नक्षेत्र ग्राम रेसुलपूर से हरदा परिक्रमा मार्ग दूरी चार किलोमीटर है आश्रम. आणि हा पाठीमागून इटारसी रोड येत आहे. या रोडने आपण पांगरा कलाच्या पुढे एक किलोमीटर दीड किलोमीटर आल्यानंतर हा सरळ इटारसीला हा मार्ग जात आहे. आपल्याला हा मार्ग सोडून द्यायचा आहे आणि ह्या बोर्डपासून आपण डोलरियासाठी या साईडने निघायचं आहे, कारण हा मार्ग आपल्याला जवळून पडतोय आणि आपण इटारसीपासून गेलं तर आप नर्मदे हर. म्हणून आपण इटारसीवरून न जाता या मार्गाने सरळ चाला. नर्मदे हर. मागून येणाऱ्या परिक्रमावासियांसाठी हा मार्गदर्शक व्हिडिओ बनवत आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
हा ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
नर्मदे हर. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
हे आमच्या असणारे आळंदीचे सुभाष महाराज नलवडे आणि नर्मदा माई पायी परिक्रमा पहिली चालू आहे आणि साधारणतः ऐंशी एक्क्याऐंशीव्या दिवसात त्यांची माई परिक्रमा पूर्ण करून घेत आहे आणि छानसा वारकरी स्वभाव आहे आणि सर्वांची सेवा करण्याची त्यांना या ठिकाणी सवय आहे. मग भलं कोणी असू द्या.
नर्मदे
नर्मदे हर. मनमिळाऊ स्वभाव, चंचल स्वभाव, धावपळ. नर्मदे हर.
नर्मदे हर.
शांतता.
वा वा वा, क्या बात.
हां, नर्मदे हर. नर्मदा माईला एकच मागणी की या व्यक्तीच्या ठिकाणी शांतता यावी.
हां.
<laughs> नुसतीच धावपळ धावपळ धावपळ. झोप झोपतात किती टाईम? फक्त तीन घंटे. हो, नर्मदे हर, नर्मदे हर. आपण आता पोहोचलेलो आहे रेसलपूर या ठिकाणी. डोलरिया या गावाच्या पाठीमागे एक वीस किलोमीटरवरती आणि आपण जो हायवे रोड आहे पुलाखालून निघाल्यानंतर एक दीड पावणे दोन किलोमीटरवरती हे रेसलपूर येत आहे. अशा प्रकारचे गाव मध्ये पडतायत. आता या ठिकाणी बालभोग व्यवस्था आहे. समोर व्यक्ती सांगायला आलेली होती. बालभोग घेऊया आणि पुढे निघूया. नर्मदे हर, नर्मदे हर. दे दो उनके पास, दे दो प्रभु.
लो मैं भी दे
हाँ, नर्मदे हर. जय ओम, जय ओम. अशा प्रकारे एक एक गाव एक एक पावलाने नर्मदा परिक्रमा पूर्णतेच्या मार्गाने चाललेली आहे. नर्मदे हर जिंदगी भर.
अरे हा, ह्या मार्गाने रसलपूरवरून आत्ताच आम्ही नाश्ता करून आलेलो आहोत. भागवत कथेचं नियोजन चाललेलं होतं. रथ आणि डी जे वाजत होते. आमच्या काही असणार नर्मदा परिक्रमावासींनी आनंद घेतला. आणि आता पुढे असं चालत आलेलं असताना हा रोड लागलेला आहे. हा रोड सोडून सरळ समोरच्या ब्रह्मणगाव कला या रोडने सरळ पुढे जायचं, म्हणजे डोलरिया आपल्याला कमी किलोमीटरमध्ये लवकर येईल. नर्मदे हर, जिंदगी भा. जय हो माई की तो काय की. नर्मदे हर. मोठाले रेल्वे रोड आहेत, रेल्वे रोड. अच्छा, रेल्वे रोड घेऊन चाललेली आहे. हा, रेल्वे रोड आहे तर. हम्म. हाँ, आपका माई का नाम क्या है?
जी.
ये खाना जिन्होंने हमारे लिए बनवाया है.
अरे महाराज जी, वो तो सब माता रानी कृपा है.
अच्छा, और बहुत अच्छा भोजन प्रसादी पा लिए, माई ने बनवा लिए हमारे लिए.
<laughs> हाँ. नहीं, वो यहाँ जो भी आते हैं, हमसे जो बन जाए सेवा कर देते हम.
नर्मदे हर. अरे वाह प्रभु.
आज संक्रांति है तो खिचड़ी है.
हाँ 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 हाँ, चलो ठीक है.
<laughs>
ब्रह्मण गाव, बमन गाव.
बम्मन गांव. हाँ.
अभी डोलरिया की?
हाँ, वो आगे पड़ेगा.
हाँ हाँ, डोलरिया यही रोड है ना सीधा?
हाँ, ये रोड, ये सावलखेड़ा हरदा हाईवे पहुंच गया और वहाँ से फिर डोलरिया पहुंच गया.
हाँ, चलो ठीक है. नर्मदे हर प्रभु.
नर्मदे हर महाराज की जय हो.
जय हो. चिंता का है. अभी अपने हनुमान
हनुमान मंदिर, आओ.
हनुमान दादा इनके मंदिर में भोजन प्रसाद करने का योग आ गया है. चलो नर्मदे हर.
हरिमंडल, हरि भजन रामायण मंडल, बम्मन गांव खुर्द.
हरिमंडल. ओ वाह वाह, बहुत बढ़िया बहुत बढ़िया.
<laughs> नर्मदे हर.
नर्मदे हर.
बाईखेडी. तर आपण भोजन प्रसादी आणि कपडा धुवून बाईखेडी एक चार पाच किलोमीटरवर पडते, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. इथून डोलरिया साधारणतः एक बारा किलोमीटर आहे. अशा प्रकारचा हा प्रवास चौऱ्याहत्तर दिवसाचा चालू आहे. खेडापती माता मंदिर. जय हो माई की तो चिंता काय की. नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. शिवनी मालवा चौतीस, हरदा सत्याऐंशी, भोपाल चौऱ्याण्णव आणि खंडवा एकशे सत्याऐंशी. अशा प्रकारचा हा मार्ग बोर्ड आहे आणि आपण सावलखेडा या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. नर्मदे हर. थंडी कमी झालेली आहे आणि ऊन वाढलेलं आहे, कडाक्याचं ऊन आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. डोलरिया या गावामध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहोत. नर्मदे हर प्रभू.
तुम आराम करो.
हा करते करते प्रभू.
हाँ, वो अब लंबा पड़ जाएगा.
तो डोलरियामध्ये पाच वाजता पाच वाजता आलेलो आहोत आपण.
पुरं गाव आहे का?
आणि आता इथून पुढे रतवाडा एक पाच किलोमीटर आहे आणि नर्मदा माईला त्या ठिकाणी थांबण्यासाठी आश्रम बी आहे आणि आत्ताच आमचा फोन बी झाला आहे. सर्व व्यवस्था आहे आणि आपल्याकडे वेळ बी आहे. आत्ता शिक पाच वाजलेले आहेत आणि पाच किलोमीटर जायला फार वेळ लागत नाही, तास सव्वा तास. नर्मदे हर, जिंदगी भर. जय हो माई की तो
जय हो नर्मदे हार.
चिंता काय की.
नर्मदे हार.
नर्मदे हर.
आत्तापर्यंत एक साधारणतः चौतीस पस्तीस किलोमीटर आपण चाललेलो आहोत आणि आता एक पाच किलोमीटर म्हणजे साधारणतः आपलं जे दर दिवस आवरेज आहे चाळीस किलोमीटरचं तेवढंही पुरं होतं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण डोलरियामधून निघालेलो आहोत आणि पुढे रत्तडवाडा या ठिकाणी चाललेलो आहोत आणि एक साधारणतः तीन किलोमीटर रत्तडवाडा समोर आहे. अगदी सहज आपलं आश्रमामध्ये पोहोचणं होत आहे. थोडंसं घाई करण्याचं कारण म्हणजे माईची जयंती आपल्याला आपल्या निवासस्थानी म्हणजेच माका येथे पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी करायचं निश्चित केलेलं आहे. त्यामुळे एक दोन चार दिवस आपल्याला हा प्रवास थोडासा जास्त प्रमाणात करावा लागत आहे. बाकी चालू आहे व्यवस्थित परिक्रमा छान. नर्मदे हर. साधारणतः ऐंशी एक्क्याऐंशीव्या दिवशी आपली परिक्रमा फायनल होती आहे. नर्मदे हर, जिंदगी भर जय हो माई की तो चिंता काय की करना. नर्मदे हर. मा नर्मदा परिक्रमा रतवाडा या आश्रमामध्ये सानप महाराज ग्रुप आता रात्री विश्रांती आणि भोजन प्रसादीसाठी थांबलेले आहेत. आणि ये बाबूजी सब यहाँ की व्यवस्था देखते हैं. क्या नाम है बाबूजी आप?
गोविंद सिंह. गोविंद सिंह.
गोविंद सिंह. और आपका?
कन्हैया लाल.
कन्हैयालाल मालवी.
और आगे आ, अंदर अच्छा, तो आप सब मिलके ये
अंदर भी है ना कुछ।
Rupees one hundred received on PhonePe.
यही की व्यवस्था देखते हो। अच्छा, तो यहाँ का आश्रम भी अच्छा है, सेवा भी अच्छी है और किसी परिक्रमावासियों को यहाँ रतवाड़ा में आना है तो ज़रूर आओ और इस महात्माओं को सेवा करने का मौका दे दो। आपकी भी सेवा अच्छी हो जाएगी.
चौबीस घंटा सेवा.
सेवा चौबीस घंटा मिलती है इस आश्रम में. नर्मदे हर, नर्मदे हर. आज सानप महाराज ग्रुप का चालीस किलोमीटर का आ, चलना हो गए और आज रात ठहर गए. आज के रात की सबको शुभकामनाएं. नर्मदे हर. जय हो माई की तो चिंता का है की. नर्मदे हर. शिवनी मालवा पर्यंत सर्व आश्रमाचे फोन नंबर आणि ओंकारेश्वर दोनशे तीस किलोमीटर इथून पुढे आहे रतवाडापासून. रतवाडा आश्रमापासून आपण पुढील ओंकारेश्वरपर्यंत जी काही आश्रम लागतील त्यांचे नंबर आणि त्या आश्रमाचे नावे, कुठे कुठे आश्रम आहे हे सर्व याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. नर्मदे हर, जिंदगी भर.